हार्दिक अभिनंदन. सौ अनिता कपिल ओसवाल यांची उरुण ईश्वरपूर नगर परिषदेच्या नगरसेविकापदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक महाडिक युवा शक्ती व ओसवाल ग्रुप, ईश्वरपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रभाग 13 मधील अपक्ष उमेदवार लता गाडेकर यांचा राजर्षी शाहू विकास आघाडीला पाठिंबा. जयसिंगपूर नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर प्रभाग क्रमांक 13 मधून निवडून आलेल्या अपक्ष उमेदवार लता गाडेकर यांनी राजर्षी शाहू विकास आघाडीला जाहीर पाठिंबा दिला आहे. जयसिंगपूर शहराचा सर्वांगीण विकास आणि प्रभाग क्रमांक 13च्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने हा निर्णय घेतल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी गाडेकर यांनी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व नूतन नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांची भेट घेऊन पाठिंब्याचं पत्र दिलं.
यावेळी बोलताना लता गाडेकर म्हणाल्या की जयसिंगपूर शहरात मागील काही वर्षात झालेला भक्कम आणि दूरदृष्टीपूर्ण विकास नागरिकांना दिसून येत आहे. रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य व शिक्षण या क्षेत्रात सुरू झालेली विकास कामे अधिक गतीनं पुढे नेण्यासाठी आणि शहराच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण आघाडीला जाहीर पाठिंबा देत असल्याचं त्यांनी सांगितलं. जयसिंगपूर नगरपालिकेत राजर्षी शाहू विकास आघाडीने निर्विवाद बहुमतासह सत्ता स्थापन केली असून शहराच्या विकासासाठी अपक्ष उमेदवारांनीही आघाडीबरोबर राहण्याचा निर्णय घेत असल्याने शहराच्या विकासाला बळ मिळणार आहे. नूतन नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी यावेळी बोलताना सांगितलं की अपक्ष उमेदवारांनी राजर्षी शाहू विकास आघाडीवर दाखवलेला विश्वास हा शहराच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. सर्व नगरसेवकांना सोबत घेऊन शहराचा नियोजित आणि शाश्वत विकास करण्याचा आमचा संकल्प आहे. जयसिंगपूर शहरातील प्रत्येक प्रभागात यापुढेही मोठ्या ताकदीने विकास कामे राबवली जातील, असंही त्यांनी सांगितलं. या पाठिंब्यामुळे राजर्षी शाहू विकास आघाडीची ताकद अधिक वाढली असून जयसिंगपूर शहराचा विकास यापुढे अविरत सुरू राहील, असा विश्वास व्यक्त केला. यावेळी माजी नगराध्यक्ष संभाजी मोरे, माजी नगराध्यक्ष शामराव बंडकर यांच्यासह राजर्षी शाहू विकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.